या ठिकाणी फोटो आला म्हणजे BJPचा सदस्य म्हणून माणूस राहत नाही. मी आवाहन करतो संजय सावंत साहेबांना, मी किंवा माझे त्यांनी जो आरोप केला आमच्यावर की जी उमेदवारी भरली त्या उमेदवारीचा जे अनुमोदक सूचक हे सर्व BJPच्या सदस्य आहे, त्यांना मी आवाहन करतो, एकही BJPचा सदस्य निघाला किंवा मी स्वतः उमेदवार BJPचा सदस्य निघाला, त्यांनी प्रूफ करून द्यावा, मी या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाहीतर त्यांनी त्यांचा उमेदवारीचा राजीनामा द्यावा.
ते उमेदवार नाही.
करण पवार.
त्यांनी असंही म्हटलं आहे की मंगेश चव्हाण यांच्याच कार्यालयात सेम अक्षराने फॉर्म भरला गेला, नोटीस एकाच व्यक्तीकडून करण्यात आलेली आहे आणि एकाच वेळी एक म्हणजे एक षडयंत्र आहे तसं त्यांनी त्याचे प्रूफ पण दाखवलं होतं.
अर्ज भरले गेले.
तुम्ही कसं बघताय याकडे?
आमच्या इथं भूषण भोसले म्हणून CA आहे, ते नामचीन आहे. त्या ठिकाणी जे करण पवारचे मित्र आहे खासदार साहेब उमेश दादा पाटील, त्यांनी सुद्धा भूषण भोसले यांच्याकडं फॉर्म भरलेला आहे. परंतु त्या ठिकाणी चाळीसगावमध्ये ते एकदम नामचीन CA आहेत, त्यांच्याकडं सर्व उमेदवारीचे फॉर्म जिल्हा परिषद, नगरसेवक, आमदारकी, खासदारी त्यांच्याकडं भरता. म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्याकडं फॉर्म भरायला दिला आणि मला वेळ नसताना त्यांनी तो फॉर्म भरला. त्या ठिकाणी कोणी कोणी टॅम आणला नाही आणला, त्यांच्याकडं कर्मचारी कोणी असन त्यांनी आणला असन.
दादा, आपण आता लढणार आहेत, जनतेसाठी कसं आहे? बाळासाहेबांनी आपल्याला हा उमेदवारी का दिला आहे?
आपण बघत आहे, आपल्या माध्यमातून आम्हाला बी कळत आहे आणि पुऱ्या देशाला कळत आहे. भारतीय जनता पार्टीला सर्व देश एकदम परेशान झालेला, महागाई, रोजगारी, शिक्षणाचा हा प्रश्न भारतीय जनता पार्टीला पेलावत नाही. त्यासाठी आम्ही आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे करून निवडून व या देशाला व महाराष्ट्राला न्याय देऊ.
मी 2 मिनिटात फोन करतो.
येत्या 3 तारखेला बाळासाहेबांची सभा आहे, कसं नेमकं नियोजन असणार आहे?
येत्या या 3 तारखेला पाचोरा येथे कालंकी माता रोड या ठिकाणी सकाळी 11 वाजता 3 तारखेला बाळासाहेबांची जाहीर सभा आहे. त्या सभेमध्ये प्रचंड लोकांनी यावे व त्या सभेत माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर सांगतील की या देशात काय परिस्थिती चालू आहे, या देशामध्ये कोणत्या विषयावर व या देशामध्ये महागाई, बेरोजगारी व महिलांवर अन्याय, अत्याचार या विषयावर बाळासाहेब आंबेडकर बोलतील.
तुम्हाला काय वाटतं आहे? दुसरीकडे करण पवार सारखे म्हणजे राजकारणातलं ज्यांना अनुभव आहे, अनुभवी व्यक्तिमत्व आहे, दोन उमेदवार आहेत, तुम्ही कसं बघताय लढतीकडे? काय नेमकं आव्हान असेल, तुमची स्ट्रॅटेजी काय?
आम्हाला तर कारण की त्यांच्यात त्यांच्यामध्ये एकजूट नाही आणि आमचा पक्ष एकदम भारतामध्ये व महाराष्ट्रामध्ये मजबूत झालेला आहे. मागच्या लोकसभेला 11,000 मतदान आमच्या तालुक्यात व जिल्ह्यातून 40,000 मतदान, तेव्हा तर काही नव्हतं, आमचा पक्ष चालू उगमाला आला होता. त्यानंतर या प्रस्थापित पक्षाला सांगू इच्छितो की मी विधानसभेला 40,000 मतदान चाळीसगाव तालुक्यात घेतलं. या अनुषंगाने बाळासाहेबांनी आम्हाला उमेदवारी दिली आणि आम्ही जळगाव जिल्ह्यातून जास्तीत जास्त मताने निवडून येऊ. आणि आपण बोलताय की जनता तर बोलत नाही की हे जनता BJPची आम्हाला बी टीम म्हणतात, BJPची बी टीम हीच आहे. उद्धव बाळासाहेब आंबेडकर आपला बाळासाहेब शिवसेनेचे जे उमेदवार आहे करण पवार, ही बी टीम आहे.
सभेसाठी काय अजेंडा आहे?
त्यांच्याकडं अजेंडा कोणता आहे हे आम्हाला माहीत नाही. त्यांचे मुख्यमंत्री होते, 2.5 वर्ष राहिले, त्यांनी काही करू शकले नाही. आत्ताचं बी जे मंत्रीने तीन तिगाडा आणि काम बिगाडा या सरकारने बी काही केलं नाही. ज्या महागाईच्या विषयावर, या रोजगारीच्या विषयावर आमच्याकडं भरपूर अजेंडा आहे. ज्यावेळेस आम्हाला जनता निवडून देईल, जनतेचं आम्ही समाधान करू.
ओके. जळगाव आहे लोकसभा.
जळगावचंच नाही हो, पुऱ्या भारतभरमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिली. आपल्याला देश वाचवायचा आहे, देश नंतर महाराष्ट्र वाचवायचा आहे आणि महाराष्ट्रानंतर जळगाव वाचवायचा आहे. तुम्ही बघत आहात जळगावमध्ये आज परिस्थिती, रस्ता, सर्व सुविधा, तुमचा स्टेशन बघा. या जळगावचे खासदार असून त्यांनी कोणत्याच गोष्टीची सुविधा केली नाही. आम्हाला जनतेने निवडून दिलं की जळगावचा आम्ही नक्की विकास करू. देशात जी महागाई आहे, रोजगारी आहे, जे शिक्षणाचा अभावही आहे, हे सर्व खाजगीकरण करत चाललेले आहे. खाजगी करण्याच्या माध्यमातून हा उद्योजक आहे जे ज्यांचे ज्यांचे दोस्तानी आहे, जो पुरा महाराष्ट्र देशातला पुरा गुजरातमध्ये उद्योग घेऊन चालले, यांच्यासाठी जी भारतीय जनता पार्टी काम करत आहे त्यांच्या अनुषंगाने आम्ही त्यांना विरोध कायम करत आहे. आपल्या महाराष्ट्राचा उद्योग बाहेर जाऊ नये म्हणून आम्हाला निवडून दिलं तर आम्ही महाराष्ट्राचा उद्योग महाराष्ट्रातच ठेवू.
दादा, आपण आता बोललोय की उद्योग जे महाराष्ट्रातले उद्योग आहे गुजरातला जातात आहे, या ठिकाणी दिग्गज मंत्री गिरीश महाजन देखील आहे.
मी आपण सांगू इच्छितो ना, हे मंत्री काहीच करू शकत नाही.
कोणचे?
जे BJPचे जे मंत्री आहे गिरीश भाऊ, यांनी कधी ठरवलं असतं तर जळगाव जिल्ह्याचा विकास झाला असता. पण ते मंत्री हे फक्त नावाचे आहे, कामाचे नाही.
दादा, आपण बघतोय की वंचित बहुजन आघाडीने पहिले उमेदवार दिला होता, मात्र तेच माघार घेतलेली आहे आणि आता तुम्हाला उमेदवारी दिली आहे आणि तुमच्याविषयी एक शंका निर्माण केली जात आहे पूर्ण पक्षाविषयीच. तुम्ही कसं बघता याकडे? आणि आता सुद्धा असं म्हटलं जातं की परत उमेदवार बदलला जाईल.
जे लोढा साहेबांनी जी माघारी घेतली, त्यांच्या काही आर्थिक बाजू, काही कारणास त्यांनी माघार घेतली, पण आपल्याच माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी आवाहन केलं की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार दिला तर मी त्यांना पाठिंबा देईन.
तुमचं काही बोलणं झालं का?
तुमच्या या माध्यमातून त्यांनी आवाहन केलं तर बोलण्याचा विषय येत नाही. त्यांनी स्वतः आवाहन केलं ना.
ओके, एक मिनिट शेवटचा. भाजपा दावा म्हणणं आहे की आमची जी सीट आहे ही 5 लाख मतांनी विजय येणार आहे.
तुमचं काय प्लॅन?
प्रत्येकाला नैतिक अधिकार आहे, जो जो पक्षाची वाह वाह करताय, पण त्यांच्या दोघी पक्षांचे पायाखालची वाळू सरकली आहे. वंचित बहुजन आघाडीचा दरारा चालू आहे. या अनुषंगाने त्यांना कोणताच मुद्दा नाही, एवढंच बोलू शकता ते की आम्ही लीडने येऊ शकतो. तुम्हाला येत्या 13 तारखेला कळून जाणार आहे की कोण जास्ती लीडवर येणार आहे.
मंत्री गिरीश महाजन यांचा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो ते.
तो फक्त नावाचा आहे, नामधारी बालकिल्ला, पण आता वंचिताचा बालकिल्ला होणार.
ठीक,
ओके.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.